उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
टिफिन चालले जास्त सोपं आरंभ टिफिन चाललं जास.
सतत दहा पंधरा दिवसापासून पावसाचा जोर हा कायम होता, परंतु आज देवाने कुठेतरी विश्रांती दिल्याबद्दल शेतकरी आपल्या शेतात काम करायला सज्ज झाला आहे. मला सांगा की आपण दहा पंधरा दिवसापासून जो देवाने जो पाऊस सुरू ठेवला आहे आणि मागे काहीतरी पाऊस नसल्यामुळे शेतकरीवर दुबारणी पेरणीची वेळ देखील आली होती, परंतु पाऊस वेळेत झाल्यामुळे आता शेतकरी हा कुठेतरी समाधान आहे. काय सांगाल?
बऱ्याच पहिले लागवड केल्यापासून हा पाऊस सातत्याने पाऊस न पडल्यामुळे शेतकऱ्यावर दुबार पेरणीचे संकट आलं होतं. पण वरुण राजाने जी पाऊस आल्यामुळे ते दुबार पेरणीचं संकट वाचलं आणि आता चांगल्या पद्धतीने दहा पंधरा दिवसापासून पाऊस व्हायला सुरुवात झालेली आहे. पण सतत पाऊस असल्या कारणाने शेतीचे जी मशागतीचे काम होते ते थांबलेले होते. पण वरुण राजाने दोन दिवसापासून पाऊस आपला कुठंतरी थोडा थांबवलेला आहे आणि परत आम्ही आता शेताच्या कामाला वेगाने लागलो आहे. आज आमच्या इथं कापूस पिकावर खत देणे चालू आहे. तसेच शेतकरी आज बरेचसे कामाला लागलेले, कापूस पीक लावलेला आहे, कोणी कोळपणी करते, कोणी फवारणी करते. आता वेगाने शेताच्या मशागतीला कामं चालू झाले. अशीच यावर्षी जर वरुण राजाची विठुरायाच्या चरणी प्रार्थना करतो, अशीच आमच्यावरती वरुण राया राजाची आस असू दे आणि आम्हाला आम्हा शेतकऱ्यांना चांगलं धनधान्य पिकू दे, अशी आम्ही विठुरायांना चरणी प्रार्थना करतो.
शेतकऱ्यांची हीच मोठी अपेक्षा आहे की ते आपल्या शेतात जे लावलेलं पीक व्यवस्थित पिकावं आणि देवाने असेच मेहरबानी सुरू द्यावी. आवाज टीव्हीसाठी Sandip tribhuvan, Dhule.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.